नेवासा नगरीचे ग्रामदैवत श्री मोहिनीराजांच्या मुख्य यात्रेच्या पहिल्या दिवशी गुरुवारी 13 फेब्रुवारी रोजी मानाचा पहिला झेंडा मोहिनीराज मंदिरावरती लावण्यात आला. नेवासा बुद्रुक येथील कुटे पाटील यांच्या मानाच्या पहिल्या झेंड्याचं पूजन श्रीराम साधना आश्रमाचे प्रमुख महंत सुनीलगिरी महाराज आणि सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे उद्धव महाराज मंडलिक नेवासेकर तसेच मधमेश्वर देवस्थानचे योगी ऋषीनाथ महाराजांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नेवासा बुद्रुक ते नेवासा शहर अशी झेंडा मिरवणूक देखील काढण्यात आली आहे. तर झेंडा मिरवणुकीचे नेवासा नगरीमध्ये उत्स्फूर्त स्वागत झालंय. झेंड्याचे मानकरी संजय कुटे पाटील यांनी झेंडा मिरवणुकीचं नेतृत्व केलं. मानाच्या झेंडा मिरवणुकीप्रसंगी कुटे पाटील यांच्या निवासस्थानी सर्वप्रथम महंत सुनीलगिरी महाराज आणि योगी ऋषीनाथ महाराजांचं संत पूजन संजय कुटे पाटील आणि छायाताई कुटे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसह ब्रह्मलीन महंत बालब्रह्मचारी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. बोल मोहिनीराज महाराज की जय असा जयघोष करण्यात आला. मानाच्या झेंड्यांचे विधिवत पूजन कुटे पाटील परिवारासह ग्रामस्थांनी केलंय. नेवासा शहराच्या मुख्य मार्गावरनं मोहिनीराजांच्या मंदिर प्रांगणामध्ये झेंडा मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. यावेळी यात्रा कमिटी आणि देवस्थानच्या वतीनं श्रीफळ प्रसाद देऊन झेंड्याचे मानकरी संजय कुटे पाटील यांचा सन्मान करण्यात आला. मानाच्या झेंड्याच्या निघालेल्या मिरवणुकीप्रसंगी झेंड्याचे मानकरी संजय कुटे, सत्यवान कुटे, राजेंद्र कुटे, शशीराव कुटे, संतोष कुटे, तुषार कुटे, अतुल कुटे, अशोक कुटे यांच्यासह संत ज्ञानेश्वर मंदिराचे हरिभक्तपरायण देविदास महाराज मस्के, संभाजी ठाणगे, पोलीस पाटील दिलीप गायकवाड, अशोक टेमकर, चितळे महाराज, पंचगंगा उद्योग समूहाचे प्रभाकर शिंदे तसेच किशोर गारुळे यांच्यासह कुटे पाटील परिवारामधील सदस्य तसेच नेवासा बुद्रुक येथील ग्रामस्थ मिरवणुकीत सहभागी झाले होते. शंकर नाबदे, सी 24 तास, Nevasa. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.